रवी निर्माता बोटीचे खलाशी गणेशपुरीहून आलेले आहेत. खास करून बोंबील कापण्यासाठी त्यांना आमंत्रित केलेले आहे. कृपया तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते बोंबील एकदम काटेकोरपणे साईज बाय साईज कापत आहेत.
हे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Mumbai meri jaan.
तुम्ही जसे पाहू शकता <clears throat> थोड्याच अंतरावर काही बोटी अजून आहेत मासेमारी करण्यासाठी. तसेच या ओ एन जी सीचे प्लॅटफॉर्म्स जिकडे तेल काढण्याचे काम चालू असते.
परत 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 रिटेक रिटेक. सांग जाली बाजून जायले.
आता आम्ही जाळी बांधून झालेले आहेत. आमच्या सगळ्या सगळ्या जाळी आम्ही दर्यामध्ये सोडलेल्या आहेत. आता थोड्या वेळानंतर म्हणजेच कमीत कमी दोन ते अडीच तासानंतर आम्ही त्या उचलणार आहोत.
पोटाचा हे करा दादा.
तोच आहे.
तर मित्रांनो, आपले बोंबील कापून आणि साफ करून झालेले आहेत आणि आपण ह्या टोपामध्ये कांदा कापून घेतलेला आहे. त्यामध्ये लसूण, चिंच आणि मीठ सुद्धा ॲड केलेले आहे. तर ही बोटीवर जेवण बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. तुम्ही पाहू शकता ह्यामध्ये आता आपण लाल तिखट आगरी कोळी मसाला मिक्स केलेला आहे. ही बोटीवर जेवण बनवण्याची एकदम सोपी पद्धत असली तरी जेवण मात्र एकदम स्वादिष्ट असते. आणि हा आमचा स्पेशल आगरी कोळी मसाला तुम्हाला कोळीवाड्यातील प्रत्येक घरामध्ये पाहायला भेटणार आहे. आणि हा जास्त तिखट नसतो, त्यामुळे हा जास्त क्वांटिटीमध्ये आम्ही घेतलेला आहे. ही एक जेवण बनवण्याची आगळी वेगळी पद्धत आहे, कारण घरातल्या बायका काय करतात, सर्व आधी गॅस पेटवतात, मग टोप ठेवतात आणि मग त्याच्यामध्ये एक एक करून सामान ॲड करतात. परंतु इथे उलट आहे, याच्यामध्ये आधी सर्व मिक्स केले जाते आणि नंतर ते टोप गॅसवर चुलीवर ठेवले जाते. तर ह्या टोपामध्ये आपल्याला जे काही सामग्री पाहिजे होती रेसिपीसाठी ती सर्व आपण चांगल्या प्रकारे घेतलेली आहे आणि आता ती आपण चांगल्या प्रकारे स्वच्छ हाताने ती एकत्र करून मिसळून घेणार आहोत. हे अशा प्रकारे मिक्स केल्यामुळे काय होते की त्यामध्ये जो आंबटपणा असतो चिंचेमध्ये तो संपूर्ण करीमध्ये येतो आणि त्यामुळे आंबटपणामुळेच ह्या करीची टेस्ट वाढते.
जसे आपल्या गावाकडचे लोक झुणका भाकर खातात तशा प्रकारे हा जो मिक्स केलेला मसाला आहे तो सुद्धा इथे ज्यांना जास्त भूक लागलेली आहे ते हा मसाला घेऊन भाकरीबरोबर खाऊ शकतात आणि खातात सुद्धा बोटीवर. तर सर्व मिक्स करून झालेले आहे. आता फक्त शेवटची स्टेप आहे, पाणी घेऊन आणखीन एकदा ते चांगल्या प-, प्रकारे मिसळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून ते आपण चुलीवर ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता मिश्रण कसे चांगल्या प्रकारे मिक्स केलेले आहे. असे वाटते जसे काय तंदुरी मसाला रेडी करण्यात आलेला आहे. हे धुतलेले बोंबील आहेत आणि ते आपण गॅसवर जे काही मिश्रण टोपामध्ये एकजीव केलेले होते पाणी ॲड करून ते चढवलेले आहे आणि हे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये फिश म्हणजे माकुल मासा ॲड केलेला आहे. आणि बोंबील ॲड केल्यावर आपली करी लगेच तयार होते, कारण बोंबील शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही पाहू शकता एकदम गरम गरम रस्सा आपण बशीमध्ये आपल्या वाढण्यात येणार आहे. तर बोटीवर जे सर्व खलाशी आहेत ते सर्वांनाच खूप जोराची भूक लागलेली आहे आणि पाहू शकता प्रत्येकाला अशा प्रकारे बशी भरून देण्यात येत आहे. आणि हा आमचा भंडारी काका आहे, हा सर्व जेवणाचे सर्व तोच काम बघत असतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.